नमस्कार मित्रांनो, आज आपण टर टरबूज कलिंगड या पिकातील फळावर साल खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायचं याविषयीची माहिती घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये का हा फळ आहे ज्यावर अळी आहे, ज्या अळीने साल खाली खाल्ल्यामुळं तो भाग पांढरट प्रमाण झालेला आहे आणि अळी पण तुम्हाला दिसत आहे की ती सध्या हिरवट कलरची जी अळी आहे या अळीने या फळावरची साल खाल्लेली असल्यामुळं परिणामी जेव्हा फळ कटिंगसाठी येतं तेव्हा त्याच्यावर पांढरट पांढरट असे डाग पडतात. ही अळी आहे जी अळी साल खाते, त्यामुळं पांढरट रंग आपल्या कलिंगड या पिकाच्या फळावर येतो आणि त्यामुळं तुम्हाला जेव्हा हार्वेस्टिंग होते तेव्हा आपल्याला एक त्याची क्वालिटी एक कमी होते आणि परिणामी आपल्याला भाव पण कमी भेटतो. तर मित्रांनो बघू शकता लाईव्हमध्ये. तर यासाठी तुम्हाला आपल्या फळावर अळी आहे का नाही हे चेक करायचे. तर हे कसं तुम्ही बघणार, तर सुरुवातीला आपण बघितलं होतं फळाच्या ही अळी साधारणतः ही फळाच्या खालच्या पृष्ठभागावर असते, म्हणजे मातीला जेव्हा फळ टच होतो त्या टच झालेल्या भागावर राहते आणि जेव्हा ती साल खाते त्यानंतर हे अशा प्रकारचा पांढरटपणा येतो. काही अळी एकदम सूक्ष्म लहान असते, आता ही बघू शकता एकदम एकदम बारीक आहे, कधी कधी आपल्या डोळ्याला पण दिसत नाही आणि काही मोठ्या प्रमाणात मोठी आकाराचे पण असू शकतात. तर ही तुम्हाला मी दोन्ही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. यासाठी तुम्ही मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये फिरताना प्रत्येक जेव्हा आपली जी ओळ असते त्यामध्ये फळाला खालच्या बाजूने जो पिव पिवळट कलरचा भाग असतो जमिनीला स्पर्श केलेला, त्या भागावर जाऊन चेक करणे की त्यावर अळी आहे की नाही. आता आपण एक फळी चेक करतोय त्याच्यावर अळी आहे का, तर खालच्या भागावर तर तुम्हाला सहजासहजी दिसणार नाही, तर तुम्ही त्याचा खालचा भाग चेक करायचा. हे बघू शकता की अशा प्रकारे अळी आहे. सध्या संध्याकाळच्या संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला एक सहसा अळी दिसेल किंवा सकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस सहसा दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही <clears throat> फळ हे खालच्या भागून चेक करा, सहजासहजी वरच्या भागावर अळी ही नसतेच. तर अशा वेळेस आपल्याला एक फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर फवारणीमध्ये मध्ये मित्रांनो ॲम्प्लिगो घेऊ शकता, एक दहा मिली प्रतिपंप, किंवा कोराजन घ्या आठ मिली प्रतिपंप, किंवा बायरचं वायगो घ्या दहा मिली प्रतिपंप. या तिन्हीपैकी कोणतंही एक जर फवारणी घेतली तर तुम्हाला एक उत अतिउत्तम रिझल्ट मिळू शकतात. किंवा आदामाचं बॅराझाईट घ्या चाळीस मिली प्रतिपंप, तर तुम्हाला एक्सलंट रिझल्ट मिळतील मित्रांनो. आणि आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो.